कॅबमध्ये एकट्याने प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने महत्त्वाचं पाऊल उचललंय. ॲप आधारित कॅब सेवेसाठी बुकिंग करताना महिला प्रवाशांना महिला ड्रायव्हर निवडण्याचा पर्याय उपलब्ध करण्याचे निर्देश देण्यात आलेत. खरं तर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने मोटर व्हेकल ॲग्रिगेटर्ससाठी मार्गदर्शक तत्व जारी केली होती. आता महिला सुरक्षेशी संबंधित नवीन तरतूद या मार्गदर्शक तत्वांमध्ये करण्यात आली आहे. महिला प्रवाशांनी अनेकदा मागणी केल्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने राज्यांना हे नियम लागू करण्याचे आदेश दिलेत. जे या नियमांचं पालन करणार नाहीत त्यांचा परवाना रद्द करण्याची ताकीदही देण्यात आली आहे. याशिवाय टिपच्या बाबतीतही निर्देश देण्यात आलेत. प्रवास पूर्ण झाल्यानंतरच कॅब सेवा देणाऱ्या ॲपवर टिप देण्याचा पर्याय उपलब्ध असेल. टिप देण्याचा पर्याय पूर्णपणे ऐच्छिक आहे. प्रवाशांकडून मिळणारी टिप ड्रायव्हरची असेल, त्यावर कंपनीचा दावा असणार नाही, असंही सरकारने स्पष्ट केलंय. या बदलामुळे चालकाच्या कमाईमध्ये पारदर्शकता येईल.